आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो आपला वादा न्यूज चॅनल मध्ये. मी सध्या आहे बारामतीमध्ये. बारामतीमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे सुंदर असा एनएचा प्रोजेक्ट. म्हणजे आज तुम्ही बारामतीमध्ये प्लॉट घ्यायचा विचार केला तर तुम्हाला बारा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पन्नास लाख, एक कोटी रुपये अशा प्रकारे तुम्हाला कलेक्टर एनएचा रेट द्यावा लागेल मित्रांनो. तर बारामती एवढी महाग होत चालली, या ठिकाणी पाय ठेवायचा म्हणलं तरी तुम्हाला पैसे द्यावे लागतात. एवढा विषय बारामतीचा भयंकर महाग आहे मित्रांनो. पण महाग का आहे याचं कारण तुम्हाला माहित आहे. जास्त काय बोलत नाही, एवढंच सांगतो. प्लॉट आपला आपण ज्या ठिकाणी आहोत या ठिकाणी मी आहे मित्रांनो आपल्या कलेक्टर एनए प्लॉटच्या प्रोजेक्टमध्ये. आणि या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला लाईट, झाड, पाणी, तार कंपाऊंड आणि ड्रेनेजची सोय कलेक्टर एनएच्या संदर्भामध्ये ज्या गोष्टी आपल्याला असतात, ज्या लागतात, त्या तुम्हाला सगळ्या मिळणार आहेत. आणि आपला प्लॉट अगदी समोर आपल्या मोठा पालखी मार्ग आहे. ह्या समोरचा ऊस जो आहे या ऊसाच्या पलीकडे आपला पालखी मार्ग आहे. इकडे बघायला गेलं तर मोठं गाव आहे. कलेक्टर एनएचा प्लॉटचा रेट आहे वन अँड ओनली फक्त मित्रांनो आठ लाख सत्तर हजार रुपये गुंठा. आठ लाख सत्तर हजार रुपये गुंठा हा रेट फायनल आहे. याच्यामध्ये निगोशिएबल होणार नाही. पावणे नऊ लाख रुपये गुंठ्याप्रमाणे तुम्ही मला प्लॉट शोधून दाखवा. तुम्ही मित्रांनो तुमच्या चप्पल अक्षरशः तुटून पडेल, पण तुम्हाला प्लॉट बघायला मिळणार नाही कुठं. तुम्हाला मिळतोय अगदी आठ लाख सत्तर हजार रुपये गुंठा. स्वप्नातला बंगला या ठिकाणी तयार करा. मला अशा पद्धतीने प्लॉटची डिमार्केशन कळेल. प्लॉट प्रत्येक प्लॉट तीन तीन गुंठ्याचे प्लॉट आहेत. तुम्ही प्लॉट घेऊ शकता. आणि आंतरिक जर विचार केला तर अशा पद्धतीने डांबरीची सोय अजून होणार आहे, डांबरी पण होणार आहे. कलेक्टर येणे म्हणलं की डांबरी तर मित्रांनो असणारच. आणि हे अगदी आपल्या बारामती सारख्या ठिकाणी आहे. तुम्ही समोर जर बघताय तर तो आपल्या समोर आहे व्ही पी कॉलेज, तुमचं मेडिकल कॉलेज, तुमचं सरकारी दवाखाने, मोठे मोठे मॉल, कमर्शियल मॉल आणि मोठं जवळची गाव आणि या ठिकाणी मोठं रुई गाव, अशा अशा तुम्ही गावांच्या सानिध्यामध्ये आहात. आपल्यापासून मोठे मोठे कॉलेज अगदी हाकेच्या अंतरावरती आहेत. तो इथून मोठं सीताराम लॉन्स पण जवळ आहे आणि बघायला गेलं तर मोठा पालखी मार्ग पण आपल्या जवळ आहे. तर कशाला करता मित्रांनो चिंता, आपला वादा चॅनलची वाजवा घंटा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा.
कलेक्टर एनएचा प्लॉट आहे. प्लॉटची किंमत आहे आठ लाख सत्तर हजार रुपये गुंठा. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या B P college, biotech college, law college, असंख्य मोठे मोठे कॉलेज, मोठे मोठे कमर्शियल मॉल, मोठा भिगवण हवे, पालखी मार्ग आणि मोठे शिवसृष्टी दर्शन तुमच्या समोर अगदी जवळच्या अंतरावरती आहे. एकच सांगतो, प्लॉट लवकर घ्या, आपल्या प्लॉटचे मालक व्हा. एकच वादा, आपला वादा.